बघा पाटील खानवाल तशा आमचे हेमंत वडापाववाले त्या ठिकाणी बघा वडापाव पण सुंदर असा आहे.
सर्व धंदेवाल्यांचा आनंद घ्या. तिकडे ज्यूस सेंटर आहे कालवानाचा,
तिकडे सरबत आलाय.
चिकन पकोडे, अंडा पावे बैलांसाठी बघा हिरवागार 86चा वाडा देखील आणलेला आमच्या कलमचे. गाडी आली बघा पायथ्या कृपया. सुंदर गाडी फलते, पिंपळोलीकरांचा साज फलतो इकडे पाचशे करीत कशी लढत आहे बघा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत, कसा धुरळा उडतोय मैदानाच्या आतमध्ये.
गाडी आली बा पाहिजे.
सुंदर गाडी फलते, वजीरची गाडी आणि साजन ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडचे धन्यवाद.
तसे आमचे जयदास शेठ बोडके हेदवली या ठिकाणी आले असेल तर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तसे आमचे खंडोबा प्रसन्न चैतन्य विजयशेठ शेलके डेरवली या ठिकाणी आले असतील तर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. भीमा लक्ष्मण वॉल हाल यांचं देखील हार्दिक स्वागत आहे. आमचे गणेश रामचंद्र सावंत खालापूर, हनुमान शेठ पिंगले घोडेवले खालापूर या ठिकाणी आले असतील तर आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. चला तिकडे देवपाडाकरांची गाडी निघाली बघा, त्यांना जोड कोणी जाऊ द्या पहिला.
चला देवपाडांची गाडी निघले बघा, त्यांना जोड करून ती गाडी जाऊ द्या.
साक्षी स्वप्नील पवार झाला, आपली बैला जाऊ द्या. देवपाडाकरांची गाडी निघाली.
तसे आमचे.